वाळू माफियांवर कारवाई करण्यासाठी गेलेल्या तहसीलदारालाच पोलिसांच्या कारवाईला सामोरं जावं लागलेलं आहे. हा धक्कादायक प्रकार घडलेला आहे औरंगाबादमध्ये. हा नेमका काय प्रकार आहे? वाळू माफियांचं जाळं महाराष्ट्रात का फोफावलं गेलंय आणि ते कसं काम करतं हेच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. पण त्याआधी कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. नमस्कार, मी प्राची आणि माझ्यासोबत आहे कॅमेरामन मनोज मांडवकर. मराठवाड्याचा बिहार होत चाललाय. बीड, औरंगाबाद या जिल्ह्यांमध्ये गुन्हेगारी इतकी वाढलेली आहे की तिथली सामान्य जनताच काय तर सरकारी अधिकारी सुद्धा त्रस्त झालेले आहेत. औरंगाबादचे पोलीसच वाळू माफियांना पाठीशी घालत असल्याचा धक्कादायक प्रकार औरंगाबादमध्ये घडलेला आहे. पोलिसांनी वाळू माफियांविरोधात भूमिका घेण्याऐवजी 100 ते 150 वाळू माफियांना पोलीस स्टेशनमध्ये आणलं. पोलिसांनी तहसीलदारांची तक्रार लिहून न घेता त्यांना 3 तास बसवून ठेवलं. त्यांचीच गाडी जप्त केली. तहसीलदाराची गाडी पोलिसांनी जप्त करण्याचा पहिला लाजिरवाणा प्रकार महाराष्ट्रात घडला असावा. वाळू माफियांना अभय देण्याचं काम या पोलिसांनी केलेलं आहे. 6 फेब्रुवारी रोजी रात्री 10 वाजता शासकीय कामावरून तहसीलदार रमेश मुंडलोड घरी जात होते. यावेळी गारखेडा इथल्या विजय चौकमध्ये एक वाळूने भरलेला हायवा दिसला. त्यांनी वाळू वाहतुकीबाबत वाहन चालकाला रॉयल्टीबाबत विचारणा केली, तेव्हा वाहन चालकाने रॉयल्टी नाही असं सांगितलं. त्यांनी पवार नावाच्या पोलीस कर्मचाऱ्यांची गाडी आहे असं सांगितलं. हे समजताच पोलीस कर्मचारी पवार तिथे आले. त्यांनी तहसीलदाराची गाडी थांबवली. तहसीलदार ऑफिसची गाडी थांबवून अरेरावीच्या भाषेत पोलीस त्यांच्याशी बोलत होता. पवार नावाचा व्यक्ती जो स्वतःला पोलीस कर्मचारी आहे असं सांगत होता, तो तहसीलदारांना शिवीगाळ करत होता. याचा व्हिडिओ रेकॉर्डिंग तहसीलदार रमेश यांनी केलेला आहे. वाळू वाहतूक करणारे पवार हे पोलीस कर्मचारी असल्याने पोलीस स्टेशनमध्ये उपस्थित अधिकारी यांनी माझी तक्रारीची नोंद करून न घेता वाळू माफिया पोलीस कर्मचारी यांचीच असल्याने त्यांना साथ देत होते. उलट माझ्याच वाहनाची चावी काढून घेतली आणि मला पोलीस स्टेशन इथे बसवून ठेवलं. रात्रीचे 1 वाजेपर्यंत पोलीस स्टेशन जिन्सी इथं माझी कुठलीही तक्रार पोलिसांनी नोंदवून घेतली नाही, तहसीलदार रमेश यांनी सविस्तर सांगितलं. 100 ते 150 वाळू माफियांचा गराडातून सुटकून ते घरी आले. सरकारी अधिकाऱ्यांसोबत घडलेला हा प्रकार अत्यंत लाजिरवाणा आहे. रमेश मुंडलोड यांचा वाळू माफियांविरुद्ध कारवाई आता सुरू झालेली आहे. या प्रकरणात पुढे काय होतं ते आम्ही तुम्हाला सविस्तर सांगत राहूच. आम्ही तुम्हाला याचा सेपरेट व्हिडिओ करून देऊ. पण वाळू माफिया म्हणजे नेमके कोण, यांचं रॅकेट कसं काम करतं आता आपण समजून घेऊया.
महाराष्ट्रात वाळू ही 3 प्रकारची मिळते. एक कन्हान, ही नर्मदा नदीतली हलकी पिवळी वाळू असते. दुसरी क्रस्ट, खदानमध्ये तयार केलेली असते. दोन्ही प्रकारची वाळू 12 महिने आपण कधीही खरेदी करू शकतो. पण तिसरी वाळू असते ती काळ्या रंगाची. ही वाळू आपण फक्त पावसाळ्याचे 4 महिने सोडून 8 महिने खरेदी करू शकतो, जर रॉयल्टी सुरू झाली असेल तरच. कान्हान वाळू ही खूप महाग असते आणि तिला सिमेंट सुद्धा जास्त लागतं, म्हणून सर्वसामान्य माणूस तिचा वापर करणं टाळतं. मग येते रेडीमेड वाळू, म्हणजे खदानमध्ये तयार केलेली वाळू. ही फक्त बांधकाम करण्यासाठीच कामी येते. ती थोडी स्वस्त असते, पण प्लास्टरमध्ये तिचा वापर करता येत नाही, म्हणून तिला मागणी खूप कमी आहे. पण तिसऱ्या नंबरची काळी वाळू आहे ती खूप चांगली असते, स्वस्त असते आणि कुठेही वापरता येते, पण तिची रॉयल्टी लवकर मिळत नाही. याच वाळूची मागणी खूप जास्त असते. जिल्ह्यातल्या नदीपात्रांमध्ये असलेली वाळू तस्करांसाठी आता काळं सोनं ठरलेली आहे. पुणे, औरंगाबाद, नाशिक जिल्ह्यातली बांधकामं वाढू लागलेली आहेत. मग वाळूची मागणी सुद्धा वाढू लागलेली आहे आणि त्यातून मिळतो मुबलक पैसा. त्यामुळे आता वाळू भरण्यासाठी JCB सारखे यंत्र थेट नदीपात्रात उतरून वाळू तस्करी करू लागलेले आहेत. नदीपात्रात एकाच वेळी 50 ते 100 ट्रक उभे दिसतात. त्यातून अनेक जण वाळूच्या व्यवसायात उतरल्याने स्पर्धा निर्माण झालेली आहे आणि गुन्हेगारी सुद्धा वाढलेली आहे. वाळू तस्करांच्या हातात थेट गावठी कट्टे आलेत. यातून नदीपात्रात दहशत निर्माण केली जाऊ लागलेली आहे. वाळू तस्करांना रोखण्यासाठी गावकऱ्यांची हिंमत होत नाहीये. त्यात काही तस्कर हे गावातलेच आहेत. या वाळू तस्करांकडे बंदूक आल्याने महसूल आणि पोलीस यंत्रणा कारवाई करण्यासाठी गेल्यास त्यांच्यावरच हल्ले होऊ लागलेले आहेत. त्यात महसूल यंत्रणेतील कोतवाल यांच्या अंगावर ट्रक घालण्याच्या घटना घडलेल्या आहेत आणि त्यात अनेकांचे जीव सुद्धा गेलेत. हे वाळू तस्कर केवळ वाळूतून पैसे कमवून थांबत नाहीत, ते राजकारणात उतरतात, प्रतिष्ठा मिळवतात. त्यामुळे गावातील लोक सुद्धा त्यांच्या विरुद्ध गप्पच राहतात. तर पोलीस आणि महसूल यंत्रणा कारवाई करत नाहीये. या वाळू तस्करांचे थेट राजकीय पदाधिकाऱ्यांशी संबंध जोडले गेलेले आहेत. बनावट पिस्तूल पकडणं, गुन्हेगारांना तडीपार करणं, त्यांच्या विरुद्ध मकोका कायद्यानुसार कारवाई करता येऊ शकते, पण तसं होत नाहीये. आणि कारवाई झाली तरी पैसा असल्याने हे गुन्हेगार जेलमधून बाहेर पडतात आणि पुन्हा उद्योगधंदे सुरू करतात. तर अनेक वेळा महसूल आणि पोलीस एकमेकांवर जबाबदारी ढकलून मोकळे होतात. त्यातून वाळू माफियांचं फावलेलं आहे. वाळू तस्करीतून वाढलेल्या गुन्हेगारीला आळा बसवण्यासाठी पोलीस यंत्रणा, महसूल यंत्रणेला एकत्र येऊनच या गुन्हेगारांवर कठोर कारवाई करावी लागणार आहे. या गुन्हेगारी वृत्तीला वेळेत वेसण घालण्यात पोलीस यंत्रणा अपयशी ठरत आहे. किंबहुना पोलीसच यांची पाठराखण करताना दिसत आहेत. छत्रपती संभाजीनगरचे तहसीलदार रमेश मुंडोड यांच्यासोबत घडलेल्या प्रकाराबद्दल आपल्याला काय वाटतं?
असे प्रकार थांबवण्यासाठी सरकारी यंत्रणेकडून अजून कोणती कठोर कारवाई झाली पाहिजे? काय वाटतं तुम्हाला? आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. कृपया व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.